थोर तत्वचिंतक, कीर्तनकार, निरूपणकार आणि विद्वान लेखक म्हणून महाराष्ट्राला परिचित असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच अनंत दामोदर आठवले. संतकवी दासगणू महाराज यांचे उत्तराधिकारी असणारे अनंतराव आठवले हे स्वामी वरदानंद भारती या नावानं संपूर्ण उत्तर भारतात परिचित आहेत. अनंतराव आठवले यांचा जन्म सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे वीस रोजी अनंत चतुर्दशीच्या दिवशी झाला. अनंतरावांचे वडील दामोदरपंत हे दासगणू महाराजांचे शिष्य होते. अनंतरावांच्या आईचं नाव राधाबाई. अनंतराव चार पाच वर्षांचे असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं. पुढं दासगणू महाराजांनीच अनंतरावांचा पुत्रवत सांभाळ केला. अनंतरावांची नाजूक अशक्त प्रकृती पाहून काळजीपोटी दासगणू महाराजांनी त्यांना शाळेत न घालता त्यांच्यासाठी घरीच खाडीलकर मास्तरांची नियुक्ती केली. प्राथमिक शिक्षण घरीच पूर्ण झाल्यानंतर अनंतरावांना त्यांनी माध्यमिक शिक्षणासाठी पंढरपूरच्या आपल्या घराशेजारच्या आपटे प्रशालेत घातलं. अनंतरावांना कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेली होती. त्यांचा व्यासंग आणि संस्कृत पाठांतर दांडगं होतं. संस्कृत भाषेवर त्यांनी चांगलंच प्रभुत्व संपादन करून मॅट्रिकला असतानाच शककर्ता शालिवाहन नावाचं संस्कृत महाकाव्य लिहिलं. एकोणीसशे चाळीस साली अनंतराव मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी दासगणू महाराजांच्या इच्छेनुसार पुण्यातील आयुर्वेद महाविद्यालयात प्रवेश केला. दरम्यान एकोणीसशे एक्केचाळीस साली हरी लिमये यांच्या कन्येशी अनंतरावांचा विवाह झाला. अनंतराव एकोणीसशे चव्वेचाळीस साली आयुर्वेद पदवीधर झाले. पुढे त्याच महाविद्यालयात एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास या काळात आयुर्वेद पारंगत या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी त्यांनी प्रवेश घेतला. त्यानंतर त्याच महाविद्यालयात त्यांना अध्यापक म्हणून सेवेची संधी मिळाली. एकोणीसशे पन्नास साली त्यांनी आयुर्वेदातील पदव्युत्तर पदवीही प्राप्त केली. एकोणीसशे चौसष्ट ते सदुसष्ट अशी चार वर्ष अनंतरावांनी आयुर्वेद महाविद्यालयाचं प्राचार्यपद भूषवलं. त्यांच्या कारकिर्दीतच आयुर्वेद महाविद्यालयाचं नामकरण लोकमान्य टिळक आयुर्वेद महाविद्यालय असं झालं. ते राष्ट्रीय शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य होते. पुणे विद्यापीठ कार्यकारिणी सदस्यही होते. पुण्यातील आयुर्वेद रसशाळेचे प्रमुख आणि ताराचंद रामनाथ रुग्णालयाचे अधीक्षक म्हणूनही काम पाहिलं. अध्यापन काळात त्यांनी आयुर्वेदावर विपुल लेखन केलं.
व्याधिविनिश्चय, शल्यशालाक्यतंत्र आणि कौमारभृत्यतंत्र हे त्यांचे ग्रंथ आजही आयुर्वेद शिक्षणक्रमात महत्त्वाचे मानले जातात. काही काळानंतर अनंतरावांनी प्राचार्यपदाचा राजीनामा दिला आणि पुढील आयुष्य हरिकीर्तनार्थ समर्पित करायचं असं ठरवलं. एकोणीसशे चव्वेचाळीस सालापासून दासगणू महाराजांनी अनंतरावांना कीर्तन प्रवचन करण्याची आज्ञा केली. त्यासाठी एकोणीसशे चव्वेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या काळात अनंतरावांनी दासगणू महाराजांबरोबर कीर्तनाच्या निमित्तानं भ्रमंतीही केली.
अनंतराव पुढे वयाच्या सतरा अठराव्या वर्षापासून कीर्तन करायला लागले. मुळातलाच भाव इतका सच्चा आणि उत्कट की त्यामुळे कीर्तन परंपरा दासगणूंची श्रवण पुष्कळ घडलेलं, वाचन भरपूर, विद्वत्ता आणि शीघ्र काव्य करण्याचं सामर्थ्य, वाणीला रसाळता, भावमधुरता असल्यामुळे कीर्तन अप्रतिम होत असे. आणि त्यामुळे दासगणू महाराज नेहमी म्हणत असत की दामुनी गाणं गाऊन मला पुढं आणलं आणि माझं कीर्तन रंगवलं, तर अनंताने मला मागे टाकलं. माझ्या कीर्तनापेक्षा उत्तम कीर्तन करणारा माझा हा नातू, मला मोठा त्याचा अभिमान आहे. कीर्तन परंपरेच्या विषयी अनंतरावांची धारणा अशी होती की कीर्तन मनोरंजनाकरता नाही, कीर्तन कुणाच्या प्रबोधनाकरता नाही, पहिलं कीर्तन हे स्वांत सुखाय आहे. आणि दुसरं असं की कीर्तनामध्ये जो सच्चा भाव आहे भगवत भक्तीचा, ती शुद्ध भक्ती ज्याच्या अंतःकरणात उत्कटतेने ज्या प्रमाणात त्या क्षणी उसळेल तो त्या कीर्तनाचा प्रभाव आहे. जे भाव अंतःकरणामध्ये उत्पन्न होतात त्या भावांनी तो सगळा सभामंडप भरून जातो आणि भक्ती ही सर्वांच्या अंतःकरणामध्ये ठसते. त्यामुळे त्यांच्या कीर्तनाला दहा दहा हजारांनी श्रोता उपस्थित असे आणि सर्व श्रोता तत्क्षणी का असेना त्या भावाच्या इतक्या जबरदस्त प्रवाहामध्ये तोही ओढला जात असे. आप्पा कीर्तनाला उभे राहत असत त्यावेळी दासगणू महाराज आयत्या वेळी पूर्वरंगाचं पद कोणतं घ्यायचं हे सांगत असत. नमस्कार करून उभे राहिले की माहीत नसे आज पूर्वरंगाचं पद कोणतं आहे, आख्यान कोणतं आहे हेही माहीत नसे. आख्यानही दासगणू महाराजच सांगत असत. परंतु आपली जी कीर्तन परंपरेची पद्धती आहे की पूर्वरंग हा नेहमीच आख्यानाशी उत्तम प्रकारे जोडून घ्यायला लागतो. अनंतरावांच्या कीर्तनाचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांचा पूर्वरंग इतका सुंदर असे, इतका प्रबोधक असे, इतका विचार करायला लावणारा असे की लोकांना वाटत असे, अरे अशा प्रकारे आम्ही या गोष्टींचा विचार केला नाही. त्यामध्ये विषय अनेक असत, अगदी समाजकारणापासून ते स्वयंपाकघरापर्यंत सर्व विषयांचा समावेश त्यामध्ये असे. आणि फार ज्याला जिवंत म्हणतो आपण असा पूर्वरंग कधी तो तत्वज्ञानाने क्लिष्ट झालाय, तत्वज्ञानच असेल पण तो कधी क्लिष्ट वाटायचा नाही. अशी एक त्यांच्या पूर्वरंगाची विशेषता होती. पाठांतर भरपूर, वाचन भरपूर, चिंतन भरपूर, त्यामुळे मांडणीला एक फार वेगळा असा एक थाट असे त्याचा. तसंच आख्यानाच्या बाबतीमध्ये म्हणता येईल की दासगणू महाराजांची रचलेली आख्यानच इतकी रसाळ आणि सुंदर आहेत की असं म्हणतात लोक की केवळ पदं म्हटली तरी सुद्धा ते आख्यान रंगेल. आता अनंतरावांच्या सारखा एक सव्यसाची वक्ता कीर्तनकार जेव्हा ती पदं म्हणतो आणि त्याच्यावरती कीर्तन करतो तेव्हा त्या कीर्तनांची गोडी आपण काय सांगावी. त्यामुळे आमच्या आप्पांची कीर्तनं ही असं म्हणता येईल की महाराष्ट्रात ह्या काळामध्ये ज्या श्रेष्ठ कीर्तनकारांच्या कीर्तनाचा ठसा महाराष्ट्रावर उमटलेला आहे तसाच त्यांच्याही कीर्तनाचा एक प्रभाव आमच्या परंपरेमध्ये विशेष उल्लेखाने सांगता येईल.
अनंतरावांच्या अंतःकरणात देवभक्तीप्रमाणेच देशभक्ती देखील प्रखर होती. अनंतरावांची ग्रंथसंपदाही विपुल आहे. भगवद्गीता, उपनिषद, ब्रह्मसूत्र अशा प्रस्थानत्रयींवरील त्यांचे ग्रंथ त्यांच्या प्रचंड विद्वत्तेची आणि चिंतनाची साक्ष देणारे आहेत. संतकवी दासगणूंचे समग्र वाङ्मय त्यांनी दहा खंडांमध्ये प्रकाशित केलं असून दासगणू चरित्र आणि काव्य विवेचन या ग्रंथाद्वारे त्यांनी दासगणू महाराजांच्या वाङ्मयाचं मराठी साहित्यातील अनन्यसाधारण स्थान अधोरेखित केलेलं आहे. श्रीकृष्ण कथामृत, मनुस्मृतीवरील भाष्य, मनाच्या श्लोकांवरील भाष्य, संघ प्रार्थना, गंगालहरी आणि भगवान श्रीकृष्ण एक दर्शन ही त्यांची ग्रंथसंपदा लोकप्रिय तसंच लोकोपयोगीही ठरली आहे. याशिवाय अनेक प्रस्तावना, शोधनिबंध, लेख, अनुवाद, स्वतंत्र काव्यरचना, सुभाषित, श्लोक, स्फुटलेखन अशा अनेक प्रकाशित लेखनासह प्रचंड अप्रकाशित वाङ्मय अशी अनंतरावांच्या लेखनाची व्याप्ती आहे. अनेक साहित्यिकांनी आपल्या प्रतिभाविलासातून महाभारतातील व्यक्तिरेखांवर लेखन करताना केलेल्या विपर्यस्त व्यक्तिचित्रणाचा सडेतोडपणे समाचार घेण्यासाठी त्यांनी महाभारताचे वास्तव दर्शन हे पुस्तक लिहिलं होतं. भारतीय जीवन पद्धतीतील आश्रम धर्म व्यवस्थेचा अनंतरावांना अभिमान होता. दासगणू महाराजांना चतुर्थाश्रम म्हणजेच संन्यास घेण्याची इच्छा होती, पण ती पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळेच आपल्या गुरूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी अनंतरावांनी एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी उत्तर काशी इथं महामंडलेश्वर विद्यानंद भारती यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. पाच सप्टेंबर दोन हजार दोन रोजी श्रावण वद्य त्रयोदशीला त्यांनी योगसाधनेद्वारे समाधी घेतली.